मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा जय भवानी जय शिवराय.
मराठा समाजासाठी उपोषण आंदोलन करणारे manoj jarange यांनी त्यांचं उपोषण स्थगित केलं. manoj jarange मागच्या 9 दिवसापासून उपोषणाला बसले होते. आज त्यांनी उपोषण स्थगित केलं असल्याची घोषणा केली आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्हाला सांगतो की मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला कुणबी मराठा समाज एकच आहे. समाज एक झाला हे चांगलं झालं आहे. मराठा आणि ओबीसी एकच आहे. आपल्या आरक्षणाची लढाई पुढे चालली पाहिजे. आपण कुठल्याही नेत्याला भ्यायचं नाही हे लक्षात ठेवा. आमच्या लेकरांशी लेकींशी बेईमानी करू नका. तसंच तुम्हाला सांगतो की एकाही नेत्याच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही असं manoj jarangeंनी सगळ्यांना सांगितलंय. खुशाल घरी झोपून राहायचं, लाडकी बहीण योजनेचे पैसे नाही दिले तरी चालतील, कोणीही प्रचाराला जायचं नाही. राजकीय नेत्यांनी दबाव आणला तर एकमेकांना साथ द्या, त्यापेक्षा जास्त त्रास दिला तर व्यासपीठावर गर्दी आणि मतदानाला कुणीच नाहीत हे लोकसभेला झालंय, तसंच आताही करा असंही manoj jarange म्हणाले. manoj jarangeंनी उपोषण स्थगित झाल्याची घोषणा करताच एक मराठा लाख मराठाच्या घोषणा करण्यात आल्या. मराठा आरक्षणासाठीची जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. मराठा समाजाने मला खूप आग्रह केला, त्यांनी उपोषण करायचं नाही असं सांगितलं. ज्यांनी ज्यांनी मराठ्यांना त्रास दिला त्यांचा शेवट मराठेच करणार आहेत. मी आज 4 किंवा 5 वाजता उपोषण सोडणार असल्याचं manoj jarangeंनी जाहीर केलं होतं.
लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे.